श्री स्वामी समर्थ. अहमदनगरचा एक ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींच्या प्रसन्न दर्शनाने ब्राह्मणाला खूप आनंद झाला. अनेक वर्षे मनात बाळगलेली स्वामींच्या दर्शनाची इच्छा पूर्ण झाली. ब्राह्मणाने स्वामींना हात जोडून विनंती केली की स्वामी, मी एक गरीब ब्राह्मण आहे. तरीही माझ्या मनात आले आहे की तुम्हाला जे जे आवडते ते स्वतः रांधून खाऊ घालावे. माझी ही छोटीशी इच्छा तुम्ही पूर्ण करावी. स्वामींनी त्या ब्राह्मणाला सांगितले की फार काही नको, भजी, कडबोळी, खीर आणि गोडाची आमटी एवढे मला पुरे, त्याने माझे पोट भरेल. ब्राह्मणाने काय केले तर पत्नीच्या मदतीने पुरणपोळीचा बेत आखला आणि स्वामींना बोलवायला गेला. स्वामी त्यावेळेस औदुंबराच्या झाडाखाली नव्हते. स्वामी राजेसाहेबांच्या घोड्याच्या बागेत गेले होते. तिथे एक ओटा होता. त्या ओट्यावर निवांत बसले होते. ब्राह्मण स्वामींना शोधत घोड्याच्या बागेत गेला. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि भोजनाला चला अशी विनंती केली. तेव्हा स्वामी ब्राह्मणाला म्हणाले, भटा ब्राह्मणांना आज जेवू घाल, म्हणजे मग आमचे पोट आपसुकपणे भरेल. आता मात्र माती चिवडत बसू नकोस. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाचे मन थोडे खट्टू झाले. स्वामींची आज्ञा मात्र त्याने पाळली. गावातल्या काही ब्राह्मणांना त्याने जेवू घातले. ब्राह्मण वर्ग खुश झाला. त्यांना पानांचे विडे देऊन ब्राह्मणांची बोळवण केली. त्यानंतर ब्राह्मणाने काय केले तर स्वामींचे एक ताट, स्वतःचे आणि पत्नीचे अशी 3 ताटे अन्नाने भरली आणि बाजूला ठेवली. उरलेले अन्न गावातल्या गोरगरिबांना वाटून टाकले आणि पुन्हा स्वामींकडे जायचे म्हणून तो घराच्या बाहेर पडणार एवढ्यात बाहेरगावचे 2 ब्राह्मण भुकेल्या अवस्थेत आले आणि त्यांनी ब्राह्मणाकडेच अन्न कुठे मिळेल अशी चौकशी केली. खरे तर खूप वेळ अन्न न मिळाल्यामुळे त्यांचा जीव व्याकुळ झाला होता. ब्राह्मणाची परीक्षा पाहण्याचा तो क्षण होता, कारण त्याने उरलेले सर्व अन्न गोरगरिबांना मुक्त हस्ताने वाटून टाकले होते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपले आयुष्य संपन्न व्हावे म्हणून सतत फक्त भगवंताचे नाम घ्यावे. नाम साधकाला आणि भक्ताला भगवंत आनंद देते. मी तुम्हाला सतत नामविषयी एवढ्यासाठी सांगते की नामात अष्टोपहर दंग झाल्यावर इतर कुठलेच विचार मनात येत नाही. मन त्यामुळे बेचैनीत सापडत नाही. प्रापंचिक विचार अतिशय त्रासदायक असतात, ते नष्ट व्हावेत म्हणून नाम घ्यावे. प्रापंचिक विचार आपल्या करीत असलेल्या साधनेला चूड लावतात. परमेश्वरी विचारांपासून आपण दूर जातो. म्हणून फक्त नामातच दंग राहण्याचा प्रयत्न करा. त्यातच आयुष्यभराचा आनंद साठलेला आहे.